मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांना राज्य सरकारने अखेर बदलीचे आदेश जारी केले आहेत. I R S अधिकारी डॉक्टर सुधाकर शिंदे हे गेल्या आठ वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत होते. I A S अधिकारी नसून देखील ते महानगरपालिकेमध्ये कार्यरत कसे काय राहू शकतात असा विरोधकाकडून सवाल उपस्थित केला जात होता. डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना हवी ती कामे करून घेतात अशी टीका विरोधकाकडून होत होती. अखेर डॉक्टर सुधाकर शिंदे यांची बदली करत मूळ खात्यात परतण्याचे केंद्र सरकारने आदेश त्यांना जारी केले आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी सरकारला जाब विचारलेला आहे. नियमबाह्य पद्धतीने मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त म्हणून कारभार हाती घेणाऱ्या डॉक्टर सुधाकर शिंदे यांची अखेरीस बदली झाली आहे. याबाबत आम्ही सातत्याने पाठपुरावा केला होता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस पुढे सुधाकर शिंदे यांना सेवेत वाढ देता येणार नाही असा स्पष्ट उल्लेख बदलीच्या आदेशात करण्यात आला आहे. त्यामुळे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या आठ महिन्यात डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. नियमबाह्य पदावर बसलेल्या अधिकाऱ्यांनी आठ महिन्यात घेतलेले निर्णय सरकार रद्द करणार का हे देखील आता सरकारने स्पष्ट करावे असा प्रश्न विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी विचारलेला आहे. यासारख्या आणि बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.